नमस्कार, लाँग लास्टिंग लिपस्टिक याबद्दल आज आपण बोलणार आहोत. बऱ्याच महिलांना लाँग लास्टिंग लिपस्टिक सापडलेलीच नाही अजूनपर्यंत. बऱ्याच महिला म्हणतात, मॅम लिपस्टिक घेतली, लावली की दोन ते तीन तासात निघून जाते आणि मॅट लिक्विड लिपस्टिक लावली तर ओठ अतिशय जास्त कोरडे पडतात. तर आजचं सेशन आहे लिपस्टिक या विषयावरचं. लिपस्टिक निवडताना सर्वात प्रथम एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला लिक्विड मॅट निवडण्यापेक्षा मॅट लिपस्टिक निवडायची आहे. ओके, जी स्टिकमध्ये येत असते ना ती. दुसरी गोष्ट, ब्राऊन कलरमधला एक न्यूड कलर असतो, पण ब्राऊन कलरमधला न्यूड कलर हा तुमचा ओठांना खूप काळा दिसतो आणि बऱ्याच महिला शोधत असतात की अरे यांचा हा ब्राऊन न्यूड, तर खरं तर तो कॉफी ब्राऊन कलर असतो ज्याच्यात न्यूड शेड येतो. जर तुम्ही इन्सलाइट कंपनीकडे वळालात तर तुम्हाला एक गोष्ट दिसून येईल की इन्सलाइट कंपनीची ब्राऊन कलरची जी लिपस्टिक आहे ती अतिशय सोबर दिसते, ज्याची शेड आहे थर्टी टू आणि ज्याची प्राईस आहे फक्त दोनशे ऐंशी रुपये. ही सहा तास नॉनस्टॉप चालते. लिपस्टिक लाँग लास्टिंग राहण्यासाठी नेमकं काय करावं? सर्वात प्रथम तुमच्या ओठांना लिपस्टिक डॅब डॅब करून लावायची असते, ठीक आहे. बऱ्याच महिला काय करतात, अशा ओठांच्या आकाराने लिपस्टिक कोरतात. ती लिपस्टिक खूप भडक दिसते आणि ती लिपस्टिक लाँग लास्टिंग बनत नाही. लाँग लास्टिंग लिपस्टिक लावण्यासाठी ती तुमच्या ओठांना नेहमी डॅब डॅब करायची. दुसरी गोष्ट, खूप जणी लिपस्टिक लावण्याच्या आधी ओठांना व्हॅसलीन किंवा लिप बाम लावतात. हे अगदी योग्य आहे, पण ह्या गोष्टीची एकदा माहिती घ्या. तुम्हाला मेकअप करायच्या एक ते दोन तास आधी तुम्ही लिप लिप बाम लावा. जर तुम्ही लिप बामवर किंवा व्हॅसलीनवर लिपस्टिक लावली तर ती फक्त वरच्यावर राहणार आहे आणि ती लगेच निघणार आहे. म्हणून लिपस्टिक लावण्याच्या वेळेस तुमचे ओठ जितके ड्राय असणार तितकी तुमची लिपस्टिक लाँग लास्टिंग राहणार आहे. लिपस्टिक कलेक्शन कसं असायला हवं? मेहरून कलरची लिपस्टिक ही प्रत्येकाकडे असायला हवी. ही लिपस्टिक खूप सोबर दिसते आणि सगळ्या रंगांना सुटेबल असते. मेहरून कलरमध्ये लोटस कंपनीची लिपस्टिक आहे जी तीनशे वीस रुपयाला मिळते दुकानामध्ये आणि ज्याचा शेड सगळ्यांना सुटेबल आहे. तुम्ही ती लिपस्टिक नक्की ट्राय करू शकताय. एक आहे न्यूड कलरची लिपस्टिक जी की इन्सलाइट कंपनीमध्ये आहे. ही लिपस्टिकसुद्धा सगळ्या स्किन टोनवर जाते. जसं मी आता सांगितलं की कॉफी ब्राऊन कलरची ती लिपस्टिक आहे जी सगळ्यांच्या स्किन टोनला सूट होणारी आहे आणि ही तुम्हाला वेस्टर्न ड्रेसेस, कुर्तीवर अगदी चांगल्या पद्धतीने लावता येईल आणि ती तुम्हाला आरामशीर सगळ्या गोष्टींवर सूट होणार आहे. पुढचे लिपस्टिकचा शेड येतो तो म्हणजे ग्लिटर. ग्लिटर नेमकं काय आहे? हा लिपस्टिकचा शेड नाही, ॲक्च्युली ग्लिटर काय असते? तुमची लिपस्टिकवर तुम्ही ग्लिटर लावत चला, याच्यामुळे तुमचे लिप्स शाईन करतात, तुमचे लिप अतिशय सुंदर दिसतात आणि तुमच्या लिपला एक लुक चांगला येतो, लिपस्टिक शायनिंग करत असते. परंतु फोटो काढण्याच्या वेळेस सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, फोटो काढण्याच्या वेळी तुमची लिपस्टिक ही अतिशय डार्क नसावी, नाहीतर सगळं आणि सगळ्या फोटोंमध्ये तुमची लिपस्टिक खूप जास्त डार्क भडक येणार आहे. जितकी लिपस्टिक डार्क तितके फोटोज तुमचे खराब येतील, जितकी लिपस्टिक न्यूड कलरची राहणार आहे तितके तुमचे फोटो छान दिसतील. रिअल लाईफमध्ये तुम्ही ऑफलाईन जिथेही जात असाल तिथे तुम्ही डार्क कलरची लिपस्टिक लावू शकतात, पण फोटो सेशनच्या वेळेस तुमची लिपस्टिक थोडी लाईट असायला हवी, जेणेकरून तुमचे फोटो हे अतिशय सुंदर आणि सोबर येतील.
तुमची साडी जर पिंक कलरची, लाईट पिंक कलरची, तर बऱ्याच महिला लाईट पिंक कलरची लिपस्टिक लावतात, अतिशय चुकीचं आहे. तुमची साडी डार्क कलरची असेल तर तुमची लिपस्टिक लाईट कलरची असायला हवी आणि तुमची साडी जर का लाईट कलरची असेल तर तुमची लिपस्टिक ही डार्क कलरची असायला हवी. हे लॉजिक सगळ्यांनी लक्षात घ्या. लाईट कलरच्या लिपस्टिकवर, लाईट कलरच्या साडीवर डार्क लिपस्टिक आणि डार्क कलरच्या साडीवर लाईट कलरची लिपस्टिक अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे. तर ग्लिटर हे लिपस्टिकच्या वरून लावलं तर तुमची लिपस्टिक अतिशय सोबर दिसते. लिप ग्लॉज येत असते, अतिशय सुंदर आहे लिप ग्लॉज आणि अतिशय स्वस्त आहे. एकशे वीस, एकशे तीस, एकशे पन्नास रुपयापर्यंत येतात ब्रँडेडमधले. लोकल घ्यायला गेले तर ते दहा वीस रुपयात पण येत असतात. तुम्ही जर का फेसेस कॅनडा म्हणा किंवा झुडिओचं सुद्धा खूप सुंदर आहे लिप ग्लॉज. हे लिप ग्लॉज जर का तुम्ही वापरले तर हे लिप ग्लॉज येतात फक्त आणि फक्त एकशे वीस, एकशे तीस रुपयात, जे तुम्हाला दोन वर्ष पुरतील एवढे भले मोठे येत असतात. लिप ग्लॉज हे तुम्हाला normally jeans top, T shirts किंवा तुम्ही वन पीस शॉर्ट घालत असाल, वेस्टर्न ड्रेसेस, थोडक्यात मला बोलायचं आहे, वेस्टर्न ड्रेसेसवर लिप ग्लॉज हे अतिशय चांगला लुक देतात. जर तुम्ही ब्रँडेड कंपनीचे लिप ग्लॉज घेतले तर ते तुम्हाला इतके लाँग लास्टिंग देतात आणि तुमच्या ओठांना कुठल्याच कलर नाही आहेत, फक्त आणि फक्त तुमचे ओठ आहे ना शाईन करत राहतात. तर तुम्ही लिप ग्लॉस वेस्टर्न कपड्यांवर नक्की निवडू शकतात. वेस्टर्न कपड्यांवर तुम्ही कॉफी ब्राऊन कलरसुद्धा निवडू शकता न्यूड लिपस्टिकमध्ये. आजकाल स्विस ब्युटीचे लिप लिप पेन्सिल्स आलेल्या आहेत, ज्याला लिप कॉर्नर आपण म्हणतोय किंवा लिप लायनर म्हणत आहोत आपण. तर त्या लिपस्टिक पेन्सिल ज्या असतात ना, तर त्या तुम्हाला ओठांना आकार देण्यासाठी कामात येतात. स्विस ब्युटी कंपनीचे ज्या आपण लिपस्टिक पेन्सिल आहेत, इतक्या सुंदर आहेत. मी आता जी अप्लाय केलेली ती पण ती स्विस ब्युटी कंपनीचीच लिपस्टिक पेन्सिल आहे आणि याची कॉस्ट आहे फक्त सत्तर रुपये. भरपूर सारे कलर येतात याच्यामध्ये, तुम्ही नक्की घेऊ शकतात. ह्या ऑनलाईन बघायला गेलं तर ऑनलाईन ह्या I think काहीतरी चाळीसच रुपयाच्या आहेत. मी पण ऑनलाईन मागवलेली आहे. तुम्हाला लिंक हवी असेल तर मला मॅसेज नक्की करा, मी तुम्हाला त्याची लिंक नक्की देईल. ह्या स्वस्तात मस्त तुम्ही एक कलेक्शन घेऊ शकतात. म्हणजे तुम्ही पाच ते सहा लिपस्टिकचे लायनर्स घेऊन घ्या आणि ते तुम्ही जेव्हा पण अप्लाय कराल ते तुम्हाला खूप जास्त छान दिसतील. बऱ्याच जणी हजार दोन हजार रुपये लिपस्टिकमध्ये घालवतात, मला नाही कळत का घालवायचे तेवढे. तुम्हाला एवढे पैसे घालवण्याची अजिबात काहीच गरज नाही आहे. खूपच वाटलं आणि तुमच्या घरचं लग्न असेल आणि तुम्हाला अगदी लाँग लास्टिंग लिपस्टिक हवी असेल तर लिक्विड लिपस्टिकमध्ये फक्त आणि फक्त रेवॉन कंपनीची एक लिपस्टिक आहे, जी लिक्विड लिपस्टिक फॉर्म आहे, दिसताना अप्रतिम दिसते आणि बिलकुल तुमच्या ओठांना ड्राय करत नाही आणि खूप सुंदर कलर आलेले आहेत. याची प्राईस आहे नऊशे नव्याण्णव रुपये, ज्याच्यात एक रुपया पण कमी करत नाहीत. ओके, रेविऑन कंपनीची लिपस्टिक आहे. तुम्हाला मॉलमध्ये किंवा दुकानामध्ये ट्रायल करायला मिळतात, तिथे ट्राय करून बघायचे नक्की तुमच्या तुम्हाला कुठले कलर सूट होतात आणि त्यावरून तुम्ही ती लिपस्टिक नक्की आणि नक्की घेऊ शकता. अशाच आणखीन सेशनसाठी माझ्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. आणि हो, मी रोज दुपारी तीन वाजता तुमच्यासाठी फ्री लाईव्ह सेशन घेऊन येत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय असणार आहे चेहऱ्यावर लाँग लास्टिंग राहणारी पावडर कुठली आहे, ट्रान्सलुशन की बनाना की कॉम्पॅक्ट? तर चेहऱ्यावर लाँग लास्टिंग राहणारी पावडर कोणती असायला हवी? झूमवर सेशन असणार आहे. तुम्हालाही माझं फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, मी लहान मुलांसाठी घेऊन आलेली आहे अबॅकस क्लासेस. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये सर्टिफाईड कोर्स असणार आहे. तीन महिन्यांचा हा कोर्स असणार आहे. दोन पुस्तक आणि एक अबॅकस टूल आमच्याकडनं तुम्हाला घरपोच फ्री मिळणार आहे. आणखीन माहितीसाठी मला double seven double five nine two five three seven zero किंवा nine three zero nine eight two nine five six two ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.